पालघर जिल्हा शल्य चिकित्सक विभागामध्ये एकशे दोन वाहन चालक यांच्या प्रश्नासंदर्भात वारंवार पत्रव्यवहार करून देखील प्रश्न सुटत नसल्यामुळे अठ्ठावीस ऑगस्ट रोजी ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा वाहन चालकांनी दिलाय. गरुड झेप या ठेकेदाराची चुकी की शासन प्रशासनाची चुकी हे चौकशी केल्यानंतरच समजणार असलं तरी सुद्धा या आंदोलनामुळे पालघरच्या रुग्णांचे मात्र हाल होणार आहेत. जर गरुड झेप ठेकेदार चुकीचा वागत असेल तर त्याला प्रशासनाने जबाब विचारलाच पाहिजे. आता गरुडाला जमीन दाखवण्यासाठी जिल्हा प्रशासन काय करते हे आता पाहावं लागेल. जिल्हा शल्य चिकित्सक विभाग जिल्हा परिषद अंतर्गत येणाऱ्या एकशे दोन रुग्णवाहिका संपूर्ण जिल्ह्यातून काम बंद आंदोलन करणार असल्याचे निवेदनात म्हटले. त्यामुळे पालघर जिल्ह्याच्या आरोग्य व्यवस्थेवर ताण पडणार असून ठेकेदाराला वठणीवर आणण्यासाठी जिल्हा प्रशासनाने हालचाली करणे काळाची गरज आहे. या निवेदनात वाहन चालकांना वेळेवर पगार दिला जात नाही, कामगारांचा पीएफ वेळेवर जमा केला जात नसल्याच्या तक्रारी चालकांनी केल्या आहेत. वाहन चालकांना कोणत्याही प्रकारे इन्शुरन्स विमा कवच दिले जात नाही, किमान वेतन गरुड झेप हा ठेकेदार मात्र पंधरा महिन्यांचा पगार फरक सुद्धा अजूनपर्यंत देत नाहीये. अशा अनेक मागण्या, समस्या या कामगारांनी आपल्या व्यथा मांडल्या. न्यूज रिपोर्ट Jantecha Wali, प्रतिनिधी कुमार चंदन, पालघर.